लहान चिमुकल्या मुलांना प्राथमिक शिक्षण देऊन भविष्यात आदर्श नागरिक घडवण्यासाठी शिक्षकांच्या कार्याचा राष्ट्राच्या उभारणीमध्ये मोलाचा वाटा आहे. शिक्षकांच्या या कार्याची दखल घेऊन रोटरी क्लब ऑफ खोपोलीने शहर आणि खालापूर तालुक्यातील पूर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील नामांकित शिक्षक आणि माजी मुख्याध्यापक यांची निवड करून नेशन बिल्डर अवॉर्डने त्यांना सन्मानित करण्यात आले. रोटरी क्लब ऑफ खोपोलीच्या सभागृहात नेशन बिल्डर अवॉर्डने सोहळा सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी माजी उपनगराध्यक्ष कुलदीप शेंडे यांच्या उपस्थितीत project chairman doctor Gaurav Tiwari यांच्या संकल्पनेतून पार पडला. याप्रसंगी district director Vasantrao Manduskar, Ashish Mehta, rotary club of खोपोलीच्या अध्यक्षा Sunita Chavan, secretary Nalini Ramaswamy, project chairman doctor Gaurav Tiwari या कार्यक्रमास व्यासपीठावर उपस्थित होते. खोपोली शहर आणि खालापूर तालुक्यातील पूर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक सोळा शाळांमधील नामांकित शिक्षक आणि छत्तीस माजी मुख्याध्यापक शिक्षकांची निवड करून शंभर गुरुजनांना नेशन बिल्डर अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अजय पिल्ले, पाहुण्यांचा परिचय राजेंद्र जगताप यांनी करून दिला. मागच्या पिढीतील शिक्षकांना विद्यार्थ्यांना शिक्षा केली तरीही पालक रागावत नव्हते, परंतु आत्ताच्या पिढीला शिकवताना शिक्षकांना मोठी तारेवरची कसरत करावी लागते, अशी खंत माजी उपनगराध्यक्ष कुलदीप शेंडे यांनी व्यक्त करीत आई वडील कामानिमित्ताने बाहेर असल्यामुळे मुलांचा कल मोबाईलकडे वळला असल्याचे दुर्दैवी आहे. तरीही शिक्षक आदर्श विद्यार्थी घडवण्यासाठी काम करीत असल्याचे कौतुक शेंडे यांनी करीत शहराच्या विकासासाठी भविष्यात एकत्र काम करू असे अभिवचन शिक्षकांना दिले.
मी मनापासून गौरव सर तुम्हाला सुद्धा धन्यवाद देतो की तुम्ही मला फोन केलात आणि मला अशा चांगल्या कार्यक्रमाला येता आलं, कारण की मला नंतर लक्षात आलं की हा कार्यक्रम आपला शिक्षकांचा गौरव आहे. आणि खूप आनंदाची गोष्ट आहे की आत्ताच्या शिक्षकांमध्ये आणि पहिल्याच्या शिक्षकांमध्ये काम करायला प्रेशर वाढलेला आहे. आत्ताच्या पहिल्यांचं कसं होतं की दोन धपाटे मारले तरी कोण फोन नव्हता करत, पण आता एक फक्त डोळे जरी वाटारले तरी चार शिक्षक त्यांचे काका मामापासून सर्व येतात. ह्या दहशतीखाली सर्वांना काम करायला लागतंय. कदाचित माझी भाषा चुकत असेल, परंतु शिक्षकांना त्याचा अंदाज असेल, पण ठीक आहे, चालायचं. ह्या गोष्टी जसं समोर ज्या ज्या गोष्टी येत राहतील त्या त्या नवीन युग आहे. प्रत्येक पाल्याला म्हणजे पालकांना त्यांच्या पाल्याची एक वेगळी काळजी असते, सर्व गोष्टी असतात. पालकसुद्धा आपण लाडून ठेवलेले असतात आपण पाल मुलांना, त्यामुळे त्यांच्या मानसिकतेवर सुद्धा थोडासा फरक झालेला असतो. नाहीतर पहिला आम्ही लहान असताना खाडे सरांनी दोन रपाडे मारले तरी वडील किंवा आई काय बोलत नव्हते असे.
तर ते खरं महत्त्वाचं होतं. आणि माझं असं ॲक्च्युली सर काय माहिती आहे का की हे कार्यक्रम घेत असताना ना मुलांना सुद्धा बक्षीस देऊन त्यांच्या पालकांना बोलवलं पाहिजे खरं, कारण की शिक्षकांचे विचार त्यांच्यासमोर जाणं गरजेचं आहे की आपण पाल्याला आपली जबाबदारी एकदा स्कूलमध्ये पाठवलं की आपण संपलेली असते असं समजतो, पण तसं नसतं की मुलगा भले आठ तास तिथे असेल कुठे त्या शाळेमध्ये असेल तरी मग घरी आल्यानंतर तो काय करतोय, तो जर मोबाईलवरच बसला असेल किंवा त्याला आपण जर कदाचित पालकांचं सुद्धा चुकत नसेल, कारण की आताच्या ह्याच्यात त्यांना ते वेळ देऊ शकत नसतील मुलांना, त्यामुळे त्यांच्या ते जास्तीत जास्त लाड सुद्धा करू शकत असतील. परंतु ठीक आहे, मी तुम्हाला एवढं सर्व सांगण्या इतपत खरं मोठं नाही आहे, पण मला आता जेवढं बोलता येतं किंवा मला जेवढं असं वाटतं की तुमच्याशी शेअर करावं यासाठी मी तुमच्याकडे शेअर करतोय. खूप खूप मनापासून धन्यवाद रोटरी क्लबचे सदस्य. आणि मला महत्त्वाचं असं असं बोलायचं आहे की रोटरी क्लबचा मी गेले लहानपणापासून बघतोय की खूप योगदान खोपोलीसाठी राहिलेलं आहे, की मग कदाचित तुम्ही कॅम्प ब्लड कॅम्प लावत असतील किंवा कदाचित बोरिंग्स काही ठिकाणी गरीब वस्तीमध्ये बोरिंग्स किंवा गरीब लोकांपर्यंत पोहोचून की जास्तीत जास्त स-, शासन पोहोचू शकत नाही तर त्या माध्यमातून आपण सुद्धा जास्तीत जास्त सामाजिक कार्य करत असता. माझी आपल्याला एकच विनंती आहे की खोपोलीच्या जडणघडणीत येणाऱ्या भविष्यात आपला मोलाचा वाटा सर्वांचा असावा अशी माझी अपेक्षा आहे. त्या दृष्टीने आपण सर्वांनी एकत्र येऊन काम करू. मी शिक्षकांना सुद्धा खूप खूप धन्यवाद देतो आणि रोटरी क्लब यांना मी, मी एक बघितलेलं की सर्व शिक्षक सर्व शाळेतल्या शिक्षकांना शिक्षक आलेले आहेत. माझी बहीण सुद्धा आलेली आहे रेणुका, तिथून बहुतेक वावशीवरून, म्हणजे तुम्ही तालुक्यातल्या सुद्धा रुरल एरियातल्या एक शाळा घेतलेल्या आहेत. ते महत्त्वाचं आहे, कारण की आपल्या शहरातील शिक्षकांना थोडा एक प्लॅ-, प्लॅटफॉर्म भेटत असतो. ग्रामीण भागातल्या शिक्षकांना जर असा उत्साह देणारा जर कार्यक्रम ठेवला तर तिथल्या ग्रामीण भागातला मुलगा एखादा चांगला तयार होऊन येऊ शकतो. मी खूप मनापासून सर्वांना धन्यवाद देतो. आमचे हार्टचे
नेशन बिल्डर अवॉर्ड सोहळा महानगरात आयोजित केला जातो. हा सोहळा खोपोलीत आयोजित करण्याची संकल्पना रोटरीचे project chairman doctor Gaurav Tiwari यांनी मांडली. लहान मुलांना घडवण्याचे काम खऱ्या अर्थाने पूर्व आणि प्राथमिक शाळांचे शिक्षक करतात. त्यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यासाठी माजी उपनगराध्यक्ष कुलदीप शेंडे यांनी सहकार्य केल्याबद्दल रोटरी क्लबच्या अध्यक्षा सुनीता चव्हाण यांनी आभार व्यक्त केले.
हे नेशन बिल्डर अवॉर्डची कल्पना आम्हाला गेल्या वर्षी आम्ही अ, ठाण्याला जेव्हा गेलो होतो तेव्हा अ, गौरव सर होते, अ, झान्सी मॅडम होते आणि मी होते. तर त्यावेळेस आमचा सत्कार केला गेला नेशन बिल्डर अवॉर्डनी. तर आमच्या अ, डोक्यात ती कल्पना होती की नाही, आपण खपोलीच्या लोकांसाठी पण काहीतरी केलं पाहिजे. आणि ही कल्पना खरं तर गौरव सरांकडनं आली आणि आम्ही सगळ्यांनी मग त्याला उचलून धरलं की बाबा प्री प्रायमरीपासून ते अगदी हायर सेकंडरीपर्यंत त्यांचा सत्कार केला पाहिजे, कारण की जे अ, लहान मुलांना अ, गाईड करतात, शिकवतात, ते खरं बेसिक आहे आणि त्यांचा सत्कार कधीच होत नाही. म्हणून आम्ही ही संकल्पना पुढे मांडली आणि सगळ्यांनी त्याला सहकार्य केलं. आम्ही सगळे रोटॅरियन्सनी मिळून ही संकल्पना उचलून धरली आणि आपले जे काउन्सिलर आहेत कुलदीपक, हां, vice chancellor, vice vice president Kuldeepak Shende, त्यांना फक्त सांगितलं की बाबा असं असं हे करणारे गौरव सरांनी, तर मग त्यांनी सांगितलं ही संकल्पना खूपच चांगली आहे आणि ह्याच्यासाठी मी नक्कीच तुम्हाला सहकार्य करेन. तर त्यांचे पण खूप खूप धन्यवाद, खूप आभार की त्यांनी ही संकल्पना हे मान्य केली आणि ते आमच्या इकडे आले आणि त्यांनी आम्हाला स्पॉन्सर केलं. तर सगळे रोटॅरियन्सनी मिळून हे सगळं कारभार सांभाळला आणि यशस्वी केला आणि तुम्ही सर्व शिक्षक इकडे आले, त्यामुळे हे यशस्वी झाले. तर सोळा शाळेचे प्रिन्सिपल होते, pre primary teachers, primary teachers, secondary teachers आणि हायर सेकंडरी टीचर्स होते आणि वीस असे जे रिनोन्ड एज्युकेटर्स, सव्वीस सव्वीस जे रिटायर्ड प्रिन्सिपल्स वगैरे जे होते त्यांचाही सत्कार केला गेला, कारण की ते तर आमचे मार्गदर्शक होते, तर त्यांचा सत्कार करणं फार गरजेचं होतं आणि आम्ही तो केला. त्यामुळे आम्हाला खूप समाधान वाटतं की अशा लोकांना, खोपोली एक छोटीशी जागा आहे तरी देखील एवढे सर्व लोक अगदी बहुसंख्येने इकडे उपस्थित राहिले, त्यामुळे सर्वांचे धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
Bureau report, news forty six Raigad, Khopoli.